थोड्याशा वेगळ्या गोष्टी आणल्यात आपण, कारण नुसतं नाही का कसं असतं, एखादा सामाजिक गोष्ट जेव्हा मांडतो ना तर कसं वाटतं की हे आता डॉक्युमेंटरी होती काय, मी सिनेमा का बघू हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर बेसिकली काय, मी ऑडियन्स आहे, डायरेक्टर हा विषय सिनेमा पुरता असतो, मी का बघावं याच्यावर आम्ही जास्त अभ्यास केला. कारण वाटलं की एंटरटेनिंग असलं पाहिजे, पिक्चर मध्ये प्रत्येक गोष्ट क्लायमॅक्स असला पाहिजे. या सिनेमामध्ये तुम्हाला दहा दहा मिनिटाला क्लायमॅक्स मिळेल, इतका आपण तो इंटरेस्टिंग केलेला आहे. तुम्ही सिनेमा बघताना कसा वेळ गेला आणि किती वेळ झाला मी बघतोय हे जाणवणार नाहीये. पूर्ण पॅकेज सिनेमा, कारण हा सिनेमा आपण कचरा, स्वच्छता, आपण सफाई कामगार, निसर्ग, पर्यावरण या सगळ्याची सांगड घालणारा सिनेमा आहे. पाच वर्ष याच्यावर अभ्यास केलेला आहे. गेली तीन चार वर्ष मी फिरतोय, लोकांना भेटतोय, सफाई कामगारांना भेटतोय, समजून घेतोय व्यथा. कारण काय होतं माहितीये का, जेव्हा as a audience, as a general व्यक्ती म्हणून मी कसा अट्रॅक्ट होईल सिनेमाकडे आणि सिनेमा का बघू याच्यावर आपण फार लक्ष दिले. त्याच्यामुळे आपण काय केलं की एक सायकोलॉजिकल इम्पॅक्ट कसा पाडता येईल सिनेमाच्या मार्फत, आणि या सिनेमामुळे इम्पॅक्ट पडतोय. आणि ह्याचाच एक कारण आहे की आता केंद्र सरकारने देखील या सिनेमाची दखल घेतलेली आहे. तुम्ही बघत असाल स्वच्छ भारतचा लोगो पण लागलेला आहे सिनेमाला, आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी पूर्ण सपोर्ट दिलेला आहे. एक एक संस्था पुढे येत आहेत या सिनेमासाठी, का कारण विषय तसा असल्यामुळे सगळं सपोर्ट करायला लागले. आता कैलास खेर यांचे गाणं रिलीज झालेलं आहे, सुनील चव्हाण यांचं एक कारे बाबा गाणं रिलीज झालेलं आहे. अजून एक महत्वाचं गाणं येत आहे जे ज्ञानेश्वर मेश्राम यांनी गायलेलं आहे, जे सफाई कामगार यांच्या जीवनावर आधारित आहे. एकदम ब्युटिफुल सॉन्ग आहे, तुम्हाला लक्षात येईल की काळजाला भिडणारा विषय, कारण जे आता बेसिकली आपण ग्रांटेड घेतो, जे गोष्टी सभोवताली घडतात या सगळ्या गोष्टीचा मिलापित आणलाय. मी डेफिनेटली म्हणतो की हा सिनेमा जर सुटेल, लिटरली म्हणतो खूप बदल घडेल, खूप बदल घडेल. कारण कसं असतं, एवढ्या लोकांना सांगणार कसं, एखाद्याचं मन काळीच असतं ना, कितीही माणूस कितीही कसा असेल बाहेर, पण तो आपल्या घरासाठी किती सॉफ्ट असतो. हा सॉफ्टनेस कचऱ्याबाबत, स्वच्छतेबाबत आपण सिनेमात मांडलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही, मी सगळ्यांना आवाहन करतो, हा सगळ्यांना सांगा सिनेमा बघण्यासाठी. आणि आपण एक फार एक महत्वाची गोष्ट अशी करतो की या सिनेमामध्ये जो काही कलेक्शन आहे त्यातला एक चंक अमाऊंट, एक पर्टिक्युलर अमाऊंट आम्ही वेलफेअरला सरळ डोनेट करणार आहे. तर हा फार महत्वाचा विषय आम्ही मानतो. याच्यात त्याच्या पाठीमागे एकच उद्देश आहे, लोकांनी सिनेमा बघावा, तो चेंजेस घडवून आणला पाहिजे. जे काही दिसतंय आता आजूबाजूला बघतो रस्त्याला, इथे कचरा, तिकडे जरा कचरा, आपण नदीचे कचरा, आपल्याला पाय ठेवले नको वाटतंय. जी पोरं नदीत पोहायची ते बंद झालेले आहेत आता. आपण यांना नाक मुरडून जातो, या सगळ्या गोष्टी दिसतात. निसर्गाची निगेटिव्हिटी जी घाण होतीये ना, आपण दिसतोय ना, तर ती बॅक आपल्याला यायला लागली आणि त्याचा इम्पॅक्ट काय व्हायला लागले, त्याचा इम्पॅक्ट ना पूर्णपणे आपल्या जीवनावर होत आहे. म्हणजे आपण सगळं सगळं सुधारत आहे, पण होते काय की आपल्या जे पोषक वातावरण आहे ना हे निघून चाललेलं आहे. आणि जर अजून पुढे पुढे चाललं असेल तर काय होईल माहितीये का, आपल्याला जगण्यासाठी ज्या गोष्टी आहेत ते डेफिनेटली फार सिरियस होऊ शकतात, आरोग्याचा विषय येऊ शकतो. आणि त्यातला महत्वाचा दिवा दुवा जो आहे तो स्वच्छता दूत आपण म्हणू शकतो क्लिनिंग वॉरियर्स यांचा सिनेमा आहे अवकारीका. हा तुम्ही नक्की बघा. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा संपूर्ण महाराष्ट्र येतोय. या सिनेमाला आता कन्नड, तुम्हाला जसं सांगितलं, कन्नड, तेलुगू आणि आता हिंदीची ऑफर आलेली आहे. आणि इथे स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ भारत केंद्र सरकार यांनी टोटली या सिनेमाला खूप सिरियसली घेतलेलं आहे. त्यामुळे चर्चा चालू आहे, डायरेक्टली बोलणं चालू आहे. मे बी हा सिनेमा बऱ्याच ठिकाणी ट्रान्सलेट होईल आणि सगळ्यांना बघायला मिळेल. हा एक उत्तम सिनेमा, तुम्ही नक्की बघा. धन्यवाद.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.